नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, स शेतकरी बांधव, आजचा विषय थोडासा वेगळा आहे की आपल्या शेतकरी बांधवांचं महत्त्व समजावून सांगण्याचा आजच्या व्हिडिओमध्ये मी छोटासा प्रयत्न केलेला आहे की शेतकऱ्यांमध्ये सरकार आणण्याची किंवा सरकार पाडण्याची ताकद आहे का. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण असा होणार आहे. आपल्या शेतकरी बांधवांना फक्त शेती शेती करत बसण्यापेक्षाही खूप महत्त्वाचं म्हणजे शेतकरी बांधवांचं महत्त्व किती आहे. आपल्या शे विधानसभा निवडणूक येत आहे लवकरच आणि शेतकरी बांधव काहीही करू शकतो.
मित्रांनो, आपल्या शेतकरी
आपला शेतकरी बांधव हा जगाचा पोशिंदा आहे, शेतकरी बांधव हा राजा आहे असं म्हटलं जातं. तर विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा त्याला खूप महत्त्व आहे. हे थोडंसं दोन ते तीन मुद्द्यांमध्ये मी आजच्या व्हिडिओमध्ये समजावून सांगणार आहे. तर मित्रांनो, मी कविता आणि स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनल.
तर यामध्ये मध्ये
दोन तीन मुद्द्यांचा आपण विचार करणार आहोत. त्यामध्ये पहिला जो मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण मतदार संख्या आहे किंवा मतदारसंघ जे आहे ते आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर मित्रांनो, आता या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघांमध्ये एकूण दो एकशे साठ ते पासष्ट मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये सगळ्यात जास्तीत जास्त वोटिंग हे शेतकरी बांधवांचं आहे. म्हणजे दोनशे अठ्ठ्याऐंशीमध्ये एकशे साठ दीडशेहून जास्त धरले तरी चालेल, दीडशेहून जास्त असे मतदारसंघ आहेत ज्यामध्ये शेतकरी बांधवांचं वर्चस्व आहे. शेतकरी बांधवांनी जो निर्णय घेतला तो निर्णय यशस्वी तेथे होऊ शकतो.
त्यानंतर मित्रांनो
मित्रांनो, दुसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे महाराष्ट्रात एकूण जिल्हे आहेत छत्तीस. तर मग आता या छत्तीस जिल्ह्यांचा जर आपण विचार केला तर यातील पाच ते सहा जिल्हे वगळले तर उरलेले जे तीस जिल्हे आहेत तर या तीस जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांचं वोटिंग हे जास्त आहे. म्हणजे तीस राज्यातील छत्तीस जिल्ह्यांपैकी तीस जिल्ह्यांमध्ये शेतकरी बांधवांचं वर्चस्व आहे किंवा शेतकरी बांधवांचा.
मित्रांनो वोटिंग जास्त
तिसरा जो मुद्दा आहे तो म्हणजे निवडणूक आयोगाने जी आकडेवारी सांगितलेली आहे तर ती आकडेवारी. मित्रांनो, आता निवडणूक आयोगाने जी आकडेवारी सांगितलेली आहे किंवा त्याच्या माहितीनुसार शहरी ग्रा शहरी विधानसभा मतदारसंघांची जी संख्या आहे ती आहे बेचाळीस हजार आणि ग्रामीण विधानसभा मतदारसंघांची जी संख्या आहे ती आहे सत्तावन्न हजार. म्हणजे येथे सुद्धा आपल्या शेतकरी बा ग्रामीण मतदारसंघ म्हणजे शे ग्रामीण म्हणजेच खेडेगाव आणि खेडेगावात जास्तीत जास्त राहतात ते म्हणजे शेतकरी बांधव. म्हणजेच येथे सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांच्या मतदारसंघांची संख्या ही जास्त आहे. म्हणजेच ग्रामीणमध्ये सत्तावन्न हजार आहे आणि शहरी बेचाळीस हजार आहे. तर एकूण याचा जर विचार केला तर ग्रामीण भागातील पंधरा हजार शेत मतदारसंघ असे आहेत की ते ग्रामीण भागातील जास्त आहे. म्हणजेच पंधरा हजार मतदारसंघ असे आहेत की ज्यामध्ये शेतकरी बांधवांचं वर्चस्व.
म्हणजेच आहे.
एकंदरीत जर आपण विचार केला, ही आकडेवारी जर आपण पाहिली तर या आकडेवारीनुसार जर शेतकरी वर्ग हा एकवटला किंवा सरकारने जर शेतकरी बांधवांच्या धोरणानुसार जर चाललं नाही किंवा सरकारने शेतकरी बांधवांना त्रास दिला किंवा शेत जे सरकार आपल्या शेतकरी बांधवांच्या मागण्या पूर्ण करत नसेल, आपल्या शेतकरी बांधवांच्या <clears throat> बांधवांचे जे काही प्रश्न असतील ते प्रश्न सोडवत नसेल तर ते सरकार पाडायचं की आणायचं हे महत्त्वाचं म्हणजे हा निर्णय <coughs> आपल्या शेतकरी बांधव नक्कीच करू शकतील. म्हणजेच मित्रांनो, शेतकरी बांधवांचं वोटिंग हे खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शेतकरी बांधवांच्या समस्या असतील, आपल्या शेतकरी बांधवांचे योग्य निर्णय असतील, हमीभाव असेल, कुठल्याही प्रकारचे कर्जमाफी असेल, या सर्व शेतकरी बांधवांच्या ज्या समस्या आहेत त्या समस्यांवरती जर सरकार योग्य निर्णय घेत नसेल तर म्हणजेच आपल्या शेतकरी बांधवांचं खूप मोठं वर्चस्व आहे. आपल्या शेतकरी बांधव फक्त शेती शेतीपुरता मर्यादित राहिलेला नसून आजकाल सर्व बाबतींमध्ये आपल्या शेतकरी बांधवाचं वर्चस्व आहे हे या गोष्टींवरून, या मुद्द्यांवरून लक्षात येतं. मित्रांनो, आता आपण जर विचार केला तर एकूण विधानसभा मतदान संख्या विधानसभा मतदारसंख्ये मतदारांची जी संख्या आहे ती आहे दोनशे अठ्ठ्याऐंशी. तर मग यामध्ये जर आपण एकशे पंचेचाळीस आमदार जर मराठ्यांनी किंवा शेतकरी बांधवांनी निवडून दिले तर त्यामध्ये सुद्धा आपला मराठी बांधवांनी निव सॉरी शेतकरी बांधवांनी निवडून दिलेलाच आमदार मुख्यमंत्री होऊ शकतो. म्हणजे तेथे सुद्धा आपल्या शेतकरी बांधवांचीच जीत आहे किंवा शेतकरी बांधवांचाच योग्य निर्णय यशस्वी होऊ शकतो. तर मित्रांनो, <coughs> आता आपण जर मतदारसंघांचा विचार केला तर एकूण राज्यामध्ये एकूण मतदारसंघ जे आहे त्यामध्ये जनरल मतदारसंघ आहे ते म्हणजे दोनशे चौतीस आणि जे राखीव मतदारसंघ असतात त्यामध्ये एस टीचे पंचवीस आहेत आणि एस सीचे एकोणतीस आहेत, असे एकूण दोनशे चौतीस मतदारसंघ आहेत. त्यामध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण नऊ कोटी त्रेसष्ट लाख मतदार संख्या आहे किंवा मतदान संख्या आहे. त्यामध्ये पुरुषांचा जर विचार केला तर पुरुषांमध्ये चार कोटी त्र्याण्णव लाख मतदारसंख्या आहे आणि स्त्रियांचा विचार केला तर चार कोटी सहासष्ट लाख हे मतदान हे स्त्रियांचं आहे. मित्रांनो, <coughs> आता आपण जर विधानसभा निवडणुकीचं शेड्यूल जाणून घेण्याचा प्रयत्न केला तर विधानसभा निवडणुकीचं शेड्यूल असं आहे की पंधरा ऑक्टोबरला आदर्श आचारसंहितेची घोषणा ही निवडणूक आयोगाकडून करण्यात आलेली आहे. त्यानंतर एकोणतीस ऑक्टोबरपर्यंत शेवट पर्यंत अर्ज दाखल करण्याची तारीख होती. त्यानंतर तीस ऑक्टोबरला अर्ज छाननीची तारीख होती. त्यानंतर चार नोव्हेंबरला अर्ज मागे घेण्याची तारीख होती. ज्यांना कोणाला अर्ज आपला मागे घ्यायचा असेल त्याला चार नोव्हेंबरपर्यंतची मुदत होती. त्यानंतर वीस नोव्हेंबरला आता एकाच टप्प्यात एकाच दिवशी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणूक ही होणार आहे, म्हणजेच मतदान विधानसभा मतदान होणार आहे. त्यानंतर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे तेवीस नोव्हेंबरला एकाच दिवशी एकाच टप्प्यात आपल्या विधानसभा मतदार मतदानाचा जो रिझल्ट आहे, जो निकाल आहे तर तो तेवीस नोव्हेंबरला लागणार आहे. म्हणजेच तेवीस नोव्हेंबरला सर्व विधानसभा मतदानांचा मतदाराचा निकाल लागणार आहे. एकंदरीत जर आपण विचार केला तर एकंदरीत या सर्व गोष्टींचा विचार केला, हे शेड्यूल जर जाणून घेतलं तर यामध्ये शेतकरी बांधवांचं खूप मोठं वर्चस्व आहे. शेतकरी बांधव काहीही करू शकतात. म्हणजे आता सध्या राज्यामध्ये मनोजदादा जरांगे पाटलांनी जो मुद्दा उठवलेला आहे मराठा आरक्षणाचा, यामध्ये सरकारने आपल्याला <clears throat> Maratha आरक्षण कुठल्याही प्रकारे दिलेलं नाही. आणि यामध्ये आता मनोजदादा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की मराठा समाज हा सरकार पाडूही शकतो आणि सरकार निवडूनही आणू शकतो. यामध्ये मी संपूर्ण मराठा समाजाचा जर विचार केला नाही तरी फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांचा जरी विचार केला तरीही शेतकरी बांधवांमध्ये एवढी ताकद आहे की ते सरकार पाडूही शकतं आणि सरकार निवडून आणूही शकतं. म्हणजेच मित्रांनो, आपल्या शेतकरी बांधवांना आजपर्यंत शेतकरी बांधवांना खरं तर खूप महत्त्व आहे. शेतकरी बांधव जर आपल्या शेतीमध्ये कष्ट करत नसेल किंवा शेतीमध्ये उत्पन्न घेत नसला घेतलं नाही तर आप संपूर्ण जगाचा, भारत देशाचा जे अर्थव्यवस्था आहे तर ती बिघडू शकण्यास शकेल. म्हणजेच शेतकरी बांधवांमध्ये एवढी ताकद आहे की संपूर्ण महाराष्ट्रातील, संपूर्ण जगातील अर्थव्यवस्था ही बिघडू शकतील. तर एवढीच ताकद नसून विधानसभेमध्ये सुद्धा, विधानसभा असेल, लोकसभा असेल, खूप मराठा समाजाचं किंवा शेतकरी वर्गाचं जे वोटिंग आहे त्याचं महत्त्व हे खूप मोठ्या प्रमाणात आहे. किंवा आणि आपलं मरा शेतकरी समाज जो आहे त्यांना अद्यापही या वोटिंगचं महत्त्व लक्षात येत नाही आहे किंवा आपलं वोटिंग किती महत्त्वाचं आहे हे लक्षात येत नाही आहे. आणि त्यासाठीच मी आजच्या व्हिडिओमध्ये थोडासा छोटासा प्रयत्न केलेला आहे की तुम्हाला तुमचं मतदान हे किती महत्त्वाचं आहे, तुमचं वोटिंग किती महत्त्वाचं आहे हे समजून सांगण्याचा छोटासा आणि महत्त्वपूर्ण असा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती जर तुम्ही नवीनच असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवनवीन आवश्यक व्हिडिओ तुमच्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती करीत असतो. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.